चला, आज आपण घेतलंय बांगडा. खास संगमेश्वरच्या बाजारपेठेत आपण खरेदी करायला आलो होतो. मासे घेतलेत, आता घरी पोहोचूया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज सुद्धा परत एकदा बुधवारचा बाजार, बुधवारच्या बाजारात जातो आपण, काही ना काहीतरी मच्छी खरेदी करतो, कारण आठवड्याचा मस्तपैकी वार असतो. आणि म्हणतात ना, आपण गावाला आता कोकणी माणसं म्हटलं की कोकणी माणसांच्या आहारामध्ये मासे असतातच. सो आज आपण आहे ना बांगडे घेऊन आलो होतो. सोनाली गेली आहे तिच्या माहेरी, अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि घरी विहा वगैरे कोणीच नव्हते, तर मग बनवणार कोण, तर माझी आई. कारण आईच्या हातचं जेवण जेवणाची ही सुवर्ण संधी मला सोडावीशी वाटली नाही. आईला पण असं मस्तपैकी बांगडे आवडतात म्हणून बांगडे घेऊन आलोय. आता तिच्या पद्धतीने आणि आमच्या संगमेश्वर पद्धतीने ती कशी रेसिपी बनवते हे या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. सो चला झटपट व्हिडिओला सुरुवात करू आणि आईची कितपत तयारी झाली आहे घरी ते देखील पाहूया. तर मंडळी चला, आज आपण बुधवारच्या बाजारातून मस्तपैकी बांगडे घेऊन आलो आहोत. आणि आज खरं तर बांगडे फ्राय करायचे होते, पण आईला जायचे लग्नाला. तर आई म्हणते तिच्या पद्धतीने, आमच्या घरी तर संगमेश्वर पद्धतीने कशा पद्धतीने बांगड्याचं मस्तपैकी असं सुकं बनवतात किंवा बांगडा रेसिपी बनवतात ना, ते तुम्हाला दाखवतो. थोडीफार ग्रेव्ही पण असते, मसाला असा फार असं वापरला जात नाही, थोडासा खोबऱ्याचं वाटण असतं, त्याच्यातच झटपट ही बांगडा रेसिपी संगमेश्वरी कोकणी पद्धतीची, संगमेश्वर पद्धतीची बांगडा रेसिपी आपण आज पाहणार आहोत.
हं.
सो आता आपण आहे ना, हे बघा बांगडे आणलेत बाजारातून बुधवारच्या, संगमेश्वरचा बाजार तसा प्रसिद्ध. तर आता आहे ना आपण आई आहे ना बांगडे साफ करून घेते, कारण सोनाली आहे ना काल माहेरी गेली आहे आणि आज आपण बांगडे घेऊन आलोय. तर आज आपण आईच्या हातची रेसिपी बघणार आहोत. आहे चल बांगडे साफ करून घे, झटपट बांगडे साफ करून घे.
नाही.
काय फक्त त्याच्यामध्ये खवलं पण नाही आहेत.
येता. नाही.
हां, आमच्या आईच्या हातची भरपूर दिवसांनी रेसिपी आपण बघतोय. हे बघा, असं ती साफ करून घेते. तोवर आपण थोडा वेळ वाट बघूया, साफ करून झाल्याच्या नंतर ही रेसिपी कशी तयार होते ते पाहूया. आहे साफ करून घ्या चांगला.
हं, हं.
बरं, हे बघा बांगडे साफ करताना ना काळजीपूर्वक करायचे, कारण साफ करताना असं आतून पोटातून घाण जेव्हा आपण काढतो, काटा पण लागण्याचा संभव असतो, है ना आहे.
हं, हं.
चला आता आई आमची आहे ना एवढे सगळे बांगडे साफ करून घेईल, तोवर आपण थोडा वेळ थांबूया. आहे बांगडे साफ करून झालेत ना?
हां. झालं.
हे बघा मंडळी, बांगडे मस्तपैकी स्वच्छ असे साफ करून झालेत. आणि इकडे आहे फोडणीला काय काय घेतलंयस?
हे कांदा, लसूण, मिरची, कोथिंबीर, हां, टमाटा.
कांदा, लसूण, हा मिरच्या भरपूर घेतल्यास, कोथिंबीर, टोमॅटो, मिरच्या झणझणीत झालं पाहिजे.
होय.
बरं, आता ह्या बांगड्यामध्ये काय काय मसाले टाकतेस ते दाखवूया. हां बरं, आता काय टाकतेस आहे?
म्हणजे त्याला आता काय आमसूल आहे.
हे आमसुलं, आमसुलाचं पाणी भिजवून आमसुला ठेवलं नव्हते, आंब्याची आणि कोकमाची, त्याचं मस्तपैकी असं आपण पाणी टाकतोय.
हां. होय. हं.
आता हे काय टाकतेस? हे आपले घरगुती तिखट आहे ते, जराशी हळद टाकला नाही ऐनवरनीच.
ते हे तिखट. घरगुती.
सगळे मसाले याच्यावरतीच टाकणार आहेस.
हां, टाकणार.
आता हे थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट टाकलंय.
आता हा थोडासा आईने काय गरम मसाला टाकलाय ना, बरं बरं.
हं.
चला मसाले बऱ्यापैकी गेलेत. आणि ह्याच्यामध्ये आई अजून काय जाईल, आपला गोडा मसाला.
गोडा मसाला.
आता आई वरून काय टाकतेस अजून?
हा मसाला.
हा गोडा मसाला जो आपण घरगुती वाहिनात वाटतो तो गोडा मसाला टाकलाय.
होय. होय होय. हां.
कांदा खोबऱ्याचा मसाला वाटण टाकलाय.
होय.
आणि बघा आईने थोडंसं हे बघा काळं मीठ आहे ना आमच्याकडे बाजारातून आणलेलं, ते थोडंसं चवीपुरतं टाकतंय. आता वरून ह्याच्यात आई काय टाकायचं नाही ना.
हं.
चला आता आईने आहे ना चुलीवर टोप चढवलाय आणि इकडे बघा तेल टाकलंय फोडणीसाठी. चुलीखाली विस्तव पण ॲडजस्ट केला जातोय. कसं आहे या रेसिपीमध्ये खरं तर आहे ना आईच्या हातची चव असणार आहे, त्याच्यामुळे ही रेसिपी खास आहे माझ्यासाठी आणि माझ्या आठवणीतली रेसिपी आहे. आईला सहज म्हटलं की चला सोनाली माहेरी गेली आहे तर आईच्या हातचं आजचं काहीतरी होऊन जाऊ दे. आणि ही सुवर्ण संधी खरं तर सोडायची नव्हती. आई तो टोप तापलाय हा बऱ्यापैकी. तर आता बघा इकडे फोडणीच्या आईने तयारी केली होती, तर लसूण टाकते पहिली, फोडणीला पहिली लसूण गेली आहे. चला आता बघा लसूण टाकल्यानंतर आईने ना डायरेक्ट मिरच्या घेतल्यात, म्हणजे ही रेसिपी झणझणीत होणार आहे. हा हा हा, तडतड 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 मिरच्या एकदम वाजायला लागल्या आहे. आता आई आहे ना थोडासा कांदा टाकलाय फोडणीला, अर्धा सारासाठी ठेवते, सार बनवण्यासाठी.
कांदा. हं.
चला आता ही साधी आणि सोपी पद्धत आहे आईची, प्रत्येक गृहिणीचा वेळ वाचावा अशी ही रेसिपी, बरोबर नाही?
मग हा सगळं टाकीत राहायला कशाला.
होय, ज्या महिला कामासाठी वगैरे जातात त्यांना आहे सोपी. थोडासा आईने टोमॅटो टाकलाय, 2-3 फोडं ती कडावरती नंतर टाकणार आहे, त्याची ती पद्धतच आहे. आता बघा आता टोमॅटो टाकल्याच्या नंतर आई टोमॅटो काय परतवायचा ना ना पूर्ण, फोडणी थोडीशी कच्ची कच्चीच ठेवायची ना.
नाही. होय. हां.
हा हा, म्हणजे याच्यातला आंबटपणा जो आहे ना टोमॅटोमधला किंवा फोडणीमधला जो काही स्वाद आहे, जी काही चव आहे ती भारीच लागते. चला आता आई आहे ना सगळंच मसाले एकत्रित केलेले बांगडे टोपामध्ये टाकते. हा हे बघा मसाला थोडा राहिलाय, तो पाणी ओतून नंतर आपण धुवून घेऊ, है ना, राहू दे तेवढा.
हां. होय.
हे बघा हा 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 हा, बांगड्याला सारखा पळीता मारून वगैरे हलवायचं नाही ना.
नाही.
बांगडे कसे सेटल झालेत. आता ह्याला ना आई अशी मस्तपैकी हातामध्ये उतरवते अशी चुलीवरून आणि अशी हलवून टाकते, मसाला छान लागतो ना.
हां.
हा अजून फोडणी कच्चीच आहे. फोडणी आहे ना पूर्ण परतून नाही काढली आहे, कच्चीच ठेवायची आणि तीच चव खरी बांगड्यांना वगैरे लागते. हा हा सुगंध भारी आला की आहे. चला आता आईने ना थोडा वेळ बांगडे उतरवलेले, उलटे पालटे केले जेणेकरून थोडा वरच्यावर मसाला लागावा. आणि बघा आता कसं पूर्णपणे सेटल झाले बांगडे. आता ह्याच्यावर आई काय टाकणार, थोडंसं हे बघा मगाशी मसाला लागला होता ना या परातीमध्ये, तो मसाला आई मस्तपैकी धुवून घेते.
पाणी वाटणार.
म्हणजे स्त्रियांची किंवा बायकांची बचत करण्याची पद्धत बघा, मसाला कुठे राहिला नाही पाहिजे.
मग
हा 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 हळूहळू पाणी ओतायचं नाही, ते बांगडे हलले नाही पाहिजेत,
हां, बांगडे हल्ले तर पाण्यात हलतील मग.
हलतील ते आपोआप, प्यावायला लागतील. <laughs> चला मस्त की पाणी गेलंय. हा बघा आता आहेत किती वेळ लागणार शिजायला
ही वाट. हां, शिजू द्यायची.
हे? आता शिजायला किती वेळ लागणार? 5-10 मिनिटं
हां, 5-10 मिनिटात होईल आता इस्तो.
होईल आता लगेच. इस्तो फास्ट केला की आपला वरच्यावर शिजून निघतील. चला
पण हा मसाला जाऊ दे इकडे लागला.
बरोबर, कढीला मसाला लागलेला ना तो पूर्णपणे उतरला पाहिजे. आई साईडने हात फिरून घेते.
बस झालं पाणी.
बस झालं पाणी. आणि आता बघा विस्तव आहे ना हळूच ठेवायचा आहे आणि हळूहळू हळूहळू 10 ते 15 मिनिटं लागतील याला शिजायला, कारण बांगडे पटकन शिजतात आणि बांगडे पण बारीकच आहेत. तर आता आई खाली बघा विस्तव मॅनेज करते, थोडंसं वाढवतेच. आणि मग याच्यावरती आपण आता झाकण लावून थोडा वेळ बंद करून ठेवू. 10 ते 15 मिनिटांसाठी आपण रेसिपीला शिजायला देऊया. चला विस्तव पण खाली एकदम थोडासाच आहे.
मला आता बघ.
आता मंद आचेवरती आपली मस्तपैकी बांगडा रेसिपी तयार होणार आहे. खरं तर आमच्या कोकणातल्या गावच्या घरी आम्ही अशा पद्धतीने मच्छीचा रस्सा बनवतो, किंवा मच्छी रस्सा किंवा बांगडा रस्सा म्हणतो आम्ही. एकदम पण घट्ट नाही आणि एकदम पण पातळ नाही. चला थोडा वेळ वाट बघूया आणि आपली रेसिपी शिजायला देऊया. चला 5 मिनटं झालेले आहेत आणि छानपैकी असा कड आलाय बघा. आता आईची एक स्टाईल आहे, कोथिंबीर आहे ना अगोदर किंवा नंतर नाही टाकत ती, कड आला ना असा की मग कडावरती कोथिंबीर टाकते.
हं. कडावर.
बघा झाली रेसिपी तयार आहे ना आहे.
हम्म.
बघा आई आहे ना असं मस्तपैकी उतरवून आता पूर्ण ग्रेव्ही जी झाली ती हलवून घेते, जेणेकरून मसाला पूर्ण बांगड्यांना लागावा. बांगडे तसे लहानच आहेत, पटकन शिजतील, पण हा रस्सा आहे ना त्याचा होणारा तो झकास होणार आहे. थोड्याच वेळात त्याची चव कशी आहे ती सांगतो मी तुम्हाला. चला मंडळी 5-10 मिनटं झाली आहेत आणि मस्तपैकी आपली रेसिपी तयार झाली आहे. बघा किती भारी वाटते. तर मंडळी फायनली आहे ना आपलं बांगडा रेसिपी तयार झाली आहे. आता बघा मस्तपैकी दुपारचं जेवण आलं आहे. आज जेवणाला बघा भाकरी आहे, भात आहे, कालवण आहे, माशाचंच कालवण आहे, कांदा लिंबू आणि मस्तपैकी बांगड्याची रेसिपी आहे. आता ही कशी झाली आहे ना तुम्हाला मी चव घेऊन सांगतो. चला हा रस्सा जो आहे ना तो जो काही तयार होतो ना तो भारीच.
भारी टोमॅटोची कच्ची फोडणी टाकलेली ना, तर त्या कच्च्या टोमॅटोची चव पण उतरली. म्हणजे टोमॅटो भाजला गेला नाही, तो डायरेक्ट शिजलाय आणि त्याचा आंबटपणा पण आहे ना मस्तपैकी छान असं बघा उतरला आहे बघा.
पाण्यात.
आणि मिरचीचा तिखटपणा पण उतरलाय, आमसुलं जे टाकले आहेत त्याचा पण आंबटपणा उतरलाय आणि तिखट आंबट आणि मस्तपैकी चविष्ट असं हे आमच्या घरी तयार होणारं बांगड्याचं मस्तपैकी बांगडा रेसिपी. ह्या बांगड्याचा आपण रस्स्यावाला म्हणतात ना, तसं काइंड ऑफ तयार झालेलं आहे. बऱ्याच दिवसांनी आईच्या हातची काहीतरी रेसिपी खाल्ली ना तर तोंडाची चव भारीच. कसं आहे, शेवटी आपण जगात कुठे वावरलो, आईच्या हातचं जेवण हे सर्वश्रेष्ठ. कुठल्याही हॉटेलचं खा किंवा कुठेही खा, जगात झालं आहे भारीच. आता हे आहे ना आपण थोडंसं तोडून बघूया बांगडा शिजलाय का. हा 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 हा, हे बघा मस्तपैकी बांगडा शिजलाय. फ्रायपेक्षा ना कधी कधी आहे ना फ्राय मच्छी तर खायला चांगलीच लागते, पण अशी शिजवलेली मच्छी जर तुम्ही प्रॉपर पद्धतीने करत असाल तर खायला मजा येते. तसंच कायचं आईच्या हातचं आजचं हे बांगड्याची रेसिपी आणि जेवण माइंड ब्लो, मजा आली मला आहे ना. थोडंसं आता बघा लिंबू आहे ना पिळण्याच्या अगोदर आहे ना मी सगळं टेस्ट करून बघतो आणि नंतर मग हवं तेवढं लिंबू पिळतो. मजा आली. आहे चांगलं झालंय की? होय, आईला सांगतोय चांगलं झालं. आई आतमध्ये जेवते, मी बाहेर बसायला आलोय. चला मंडळी जेवायला या. चला मंडळी, भारीच रेसिपी झाली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने झटपट बनवू शकता घरच्या घरी. कामाला जाणाऱ्या महिला आहेत त्यांनी असं मसाले वगैरे एकत्र करून मस्त फोडणीला डायरेक्ट द्यायचं. गावाकडच्या महिलांची हीच पद्धत. कारण कसं आहे, शेतीच्या कामाला वगैरे कुठे बाहेर कामाला रानामध्ये कामाला जायचं असेल तर स्वयंपाक बनवायला तेवढा पुरेसा वेळ नसतो. तरी देखील ही रेसिपी झटपट चविष्ट कशी बनवायची तसं हे उत्तम उदाहरण म्हणावं लागेल. आईने काय केलं, सगळेच मसाले एकदम घेतले. जेव्हा ती शेतामध्ये वगैरे लहानपणी मी बघायचो कामाला जायची, तर तिची एक स्टाईल होती. काही शिजवायचं असेल त्याच्यावरती सगळे मसाले टाकायचे आणि फोडणीलाच ते सगळं टाकायचं.
शिजतं पण छान आणि चव पण छान येते. आता ही पद्धत तुम्ही देखील मुंबईला किंवा कुठे काही गडबडीत असाल तेव्हा मात्र एकदा करून बघा आणि तुम्हाला ते कसं होतं हे आवर्जून मला कमेंट करून देखील सांगा. सो मंडळी, आता मी हे सगळं खाऊन घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि गावाकडच्या ऑथेंटिक रेसिपी जर पाहायला आवडत असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि हो, नवीन कोणी आला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटू कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. जेव्हा कोकण आपलंच असा. या मंडळी, जेवायला या.